हॅलो गाईज, मी पुन्हा तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ridewithrupesh. आणि आज आपण चाललो आहे गावी. नालासोपाऱ्यातून काहीतरी आम्ही पावणे बारा वाजता निघालो आहे, मी आणि माझा मित्र. तर तो माझ्या मागेच आहे वॅगनरमध्ये, तो वॅगनर चालवतो आहे. ॲक्च्युली मी प घरी घरी निघाल्यापासून ते मी पनवेलपर्यंत वॅगनर चालवली आणि मग त्याला बोललो दे मी स्कूटी चालवतो, थोडी राईड करतो, कारण मी आज गाडी घेऊन नाही आलो, ही गाडी घेऊन आलो आज ॲक्टिवा. ही गाडी घेतली त्याने, तर ही गाडी त्याला त्याच्या पप्पांना द्यायची आहे. तर ते आम्ही विचार केला की आज चाललो आहे गावी तर घेऊन जाऊया सोबत. बोललो मोटो ब्लॉगिंग करायचा विचार आहे, पण रात्रीचा व्ह्यू कसा आहे ते माहीत नाही, म्हणून मी जॅक आपलं हे हुडी आणि ग्लव्स सोबत घेतले होते, गोप्रोसुद्धा घेतला होता, कारण जर जमलंच तर करेन, नाही जमलं तर ठीक आहे, काय फरक नाही. आणि रात्रीच्या टायमाला मुंबई गोवा हायवेला हे असे ट्रक जास्त आहेत, मोठ्या प्रमाणात ट्रक आहेत. आता आपण पोचलोय खारपाडा. खारपाड्याची चौकी मागे गेली, माझा गोप्रो गोप्रो माझा बंद होता, त्याच्यामुळे मी काय दाखवू शकलो नाही. आणि ॲक्च्युली बोलायला गेलं तर ह्या स्कूटीची लाईट खूप कमी आहे, पण रस्त्याला गाड्या चालू आहेत त्याच्यामुळे लाईटची काय अशी कमतरता भासत नाही. आणि हे आपली लाल परी, होय होय लाल परी. मेन इश्यू म्हणजे असा आहे की मला बाईकची सवय आहे, तर सारखं असं वाटतं क्लच दाबून घेर टाकावा, क्लच दाबून घेर टाकावा. पण यार स्कूटी चालवणं मजा वेगळी आहे, कारण फक्त हाताचंच काम आहे, पायाचं काय कामच नाही. आणि जाधव साहेब आपले चालले आपल्या समोर, <laughs> शेवटीला कंटाळला तो मागे मागे चालून, कारण माझे काय स्पीड पन्नास साठच्या वर जात नाही. तर तो विचार करत असेल किती किती टाईम ह्याच्या पाठून चालू, तर पुढे जाऊन थांबेल. तर इथपर्यंत रस्ता चांगला होता, पुन्हा हा प-, खराब पॅच आहे, एवढाच पॅच सोडला आहे. मागे सुद्धा आलो होतो तर हा पॅच तसाच तसाच आहे, कधी बनवणार काय माहिती, माहीत नाही भाई हा व्ह्यू कसा आहे. बस आपण चाललोय, खूप भारी वाटतं यार रात्रीचं असं शांत. मेन बात गरमीची परेशानी नाही, गरमी नाही, त्याच्यामुळे काय वाटत नाही गाडी चालवायला. आणि आज जेवढं वाटलं होतं हार्ड की स्कूटी चालवणं हार्ड आहे हायवेला, तसं कायच नाही, एकदम स्मूथ वाटतंय चालवायला. आणि आपला स्पीड एकदम मेंटेन आहे सत साठ सत्तर, त्याच्यामुळे काही इश्यू नाही आपल्याला. मी कुठे पोचलोय, गोवा अलिबाग रामवाडी. त्या साईडची लेन बंद आहे आणि एकाच रोडवर दोन्ही लेन चालू आहेत. काय माहिती कधी बनवतील हा मुंबई गोवा हायवे कम्प्लिटली. आणि पूर्ण फॅमिली चालले आणि आपण थोडं घेऊया स्पीडमध्ये.
अरे यार, लाईटीची खूप कमतरता वाटते जेव्हा गाडी पळवायला लागते ना, स साठच्या वर जाते तेव्हा असं वाटतं की लाईट पाहिजे, पॉवरफुल लाईट पाहिजे गाडीला. पण तेवढंसं दिसतंय. आणि ब्रिज लागलाय तर थोडा उकरला असेलच, मला माहीत वाटलंच थोडा उकरला असेल ब्रिज असेल तर. आणि ते खरं आहे, अंदाजा खरा आहे माझा. आणि हा आहे वडकलचा ब्रिज, जो असा भला मोठा बनवला आहे, एक नंबर. ह्या ब्रिजवर काय आता उकरलेलं नाही, सगळं मस्त बनवलं आहे. आता सॅटर्डेलाच मी आलो होतो गावी, ट्रेनने आलो होतो. ते सकाळी आम्ही काहीतरी नालासोपाऱ्यातून चार वाजता निघालो, चार नाही साडेतीन वाजता मी घरातून निघालो, मी आणि माझ्या मामाचा मुलगा. तर नालासोपाऱ्यावरून आम्ही तीन एक्कावन्नची काहीतरी, हां तीन एक्कावन्नची ट्रेन पकडली आम्ही. तर गेलो दादरला, दादरवरून मग ठाणे, ठाण्यावरून मग आम्ही गेलो दिवा. दिव्याला पूर्ण असं प्लॅटफॉर्मवर पूर्ण प्लॅटफॉर्म फिरलो, मागे पुढे सगळीकडे. यार बाप रे, एवढी एवढी गर्दी, एवढी गर्दी ट्रेनला, खतरनाक. आणि त्याच्यामध्ये मग आम्ही चढलो, कारण एवढा लांबून आलो होतो, नालासोपाराहून दिव्याला आलो होतो सकाळ सकाळी झोप मोडून, आणि गावी तर जायचंच होतं, तर मग गर्दीतून सुद्धा आम्हाला जावं जाणं गरजेचं होतं. तर आम्ही चढलो ट्रेनमध्ये आणि एकाच ठिकाणी उभे, बाप रे, पूर्ण आमचं स्टेशन येईपर्यंत, सापे बामणे येईपर्यंत. सकाळची ट्रेन आम्हाला साडेदहा वाजता उतरवली आणि तिथून सत्तर ऐंशी रुपयाचं तिकीट काढून येऊन आम्ही साडेतीनशे रुपये द्यायचे रिक्षाला. <laughs> तर मग मी आमच्या वाडीतले एका मामाच्या मुलीला बोलवली, बाप रे. आणि आमचं काय कार्यक्रम होता तो आम्ही केला. आणि मग मामाचा मुलगा बोलला आपण जाऊ तीनच्या ट्रेनने, तर बोललो ठीक आहे जाऊया. आणि सकाळी आम्ही झोपलो मस्तपैकी, आरामात उठलो, भाकरी वगैरे खाल्ली. ट्रेनने जायचं आहे तर गर्दी असेल का? माझ्या भावाला फोन केला, कारण माझा भाऊ अगोदरच दहा दिवस अगोदरच मला भाव येऊन गेला होता गावी. तर तो मला बोलला की मुंबईवरून गावी जायला खूप गर्दी आहे, पण गावावरून मुंबईला यायला गर्दी नाही तेवढी, जेवढी मुंबईवरून जायला आहे तेवढी. तर आम्ही चेक केलं ट्रेन कितीची आहे, तर बघितलं तर तीनची होती ट्रेन, तीन पण ती लेट होती, दीड तास लेट होती. मग आम्ही साडेतीन वाजता निघालो घरातून. एक मा वाडीतल्या मुलाला बोललो की बाबा आम्हाला तिथपर्यंत सोडतात, तर त्याने सोडले आम्हाला. काहीतरी सव्वा चारला पोहोचलो तिथे स्टेशनला आणि तिकीट वगैरे घेतलं. वाट बघतोय ट्रेनची, साडेचार झाले, पाच झाले, अक्षरशः ट्रेन पावणे सहा वाजता आली. मी पहिल्यांदा बघितली असेल आमच्या स्टेशनला एवढी गर्दी, जसं काय आपल्या मुंबईला लोकल स्टेशनला कशी असते लोकल ट्रेनला गर्दी, तशी गर्दी प्लॅटफॉर्मवर होती. तर मला पूर्ण डाऊट आला की भाई आपल्याला आता चढायला मिळणार नाही ह्याच्यामध्ये. तर मामाचा मुलगा बोलला बघूया, ट्राय करूया, नाही तर मग बसने जाऊया. ट्रेनमध्ये चढायला गेलो तर आम्हाला काय जमलं नाही ट्रेनमध्ये चढायला. आणि मग आणि आम्ही घरी जायचं प्लॅनिंग केला होता. तितक्यात आता जो माझा मित्र आहे ना स्वप्नील जाधव, तो सुद्धा गावी आलेला. योगायोग असा झाला की तो सुद्धा गावी आला आणि तो सकाळी निघणार होता. तर त्याच्या चुलते बोलले की बाबा थांब, आपण कव्वाली बघून जाऊया. तर एक ठिकाणी कव्वाली होत्या, तर ते बोलले की आपण कव्वाली बघून जाऊ. ह्याला बोललो की यार ट्रेनला खूप गर्दी आहे, तर मला चढायला मिळालं नाही ट्रेनमध्ये भाई, तर मला घ्यायला ये पुढे बोललो. तो बोलतो मी रात्री निघेन एक वाजेपर्यंत. मी बोललो चालेल बाबा मी येईन. अरे बापरे, काही दिसतच नाही आणि रस्त्याचं काम चालू आहे जोरात. बापरे, अरे बापरे. तर बोललो ठीक आहे बाबा, नशिबाने तो आला आणि आम्ही फायनली मुंबईला पोहोचलो. त्याच्यामुळे आता कान टुपले भाई की आता काही झालं तरी त्या ट्रेनचा प्रवास नकोय. मी बघितला ट्रेनने आपल्याला काय झेपणार ना भाई, एवढ्या गर्दीतून जायचं. अरे ते लोकलची गर्दी परवडली, आपल्या लोकल मुंबई लोकलची गर्दी परवडली, पण ती गर्दी नाही परवडली. खूप विचित्र आहे ती गर्दी. बापरे, गाडी स्लो झाली म्हणजे खड्डा आहे. बापरे, खड्डा बघा केवढा. अरे बापरे, अरे. आणि इकडे रस्ता उकरलाय पूर्ण, हा पॅच खराब आहे. आणि यार हे पॅचेस बघा, गाडी कशी हलते पूर्णपणे. दादा अप्पर डिप्पर दे काहीतरी दे मला. एकतर लाईट एवढी तुझी की बाबा डोळे सगळे ढाकून गेले आमचं सगळं. गोप्रो बंद करूया थोडा टाइम.
पस्तीस हजार काय एवढी मोठी गोष्ट आहे याच्यामध्ये.
तर आपण थांबलो आता चहा प्यायला. याला झोप आली होती जाधव साहेबांना, तर थांबलो चहा प्यायला. जाधव साहेब काय म्हणताय?
बोला. चहा पिऊन आता झोप उडवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
आणि इकडे उभी आहे आपली ऍक्टिव्हा आणि इकडे उभी आहे आपली वॅगनर. तर चहा पिऊया थोडा टाइम, थोडा टाइम फ्रेश होऊया आणि पुन्हा भेटूया आपण मोटो ब्लॉग सेटअपमध्ये.
तर चहा प्यायलो थोडा, थोडी झोप आली होती त्याला मित्राला माझ्या, आणि मला सुद्धा असं वाटत होतं की थोडी एनर्जी डाऊन होते, तर चहा प्यायलो थोडा, बरं वाटलं. आणि पुन्हा आपण चाललो आता महाड साईडला. बापरे, आणि बाबा हा ट्रक आणि त्याच्यामध्ये हा रस्ते असे, बापरे. आणि मेन बात, मेन सीन काय आहे की समोरून येणाऱ्या गाड्यासुद्धा ह्याच रस्त्याला, त्याच्यामुळे समोरच्या गाडीची जी लाईट आहे ना ती माझ्या हेल्मेटच्या ग्लासवर पडते आणि ती अशी पूर्ण अशी पसरते, त्याच्यामुळे रस्ता समोर दिसत नाही आणि आपल्या गाडीची लाईटसुद्धा तेवढी स्ट्रॉंग अशी नाही, त्याच्यामुळे मग स्ट्रगल करावं लागतंय थोडं. आणि रस्त्याला कसं पट्ट्यासुद्धा नाही आहेत, त्याच्यामुळे अंदाज येत नाही रस्त्याला कुठे वळण आहे कुठे काय. गोप्रोमध्ये तेवढं दिसत असेल असं वाटत नाही, ते ब्लॅक ब्लॅक असे डॉट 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 झालं असेल. आणि मित्र पळाला बाबा, कुठे गायब झाला, बापरे कुठे गायब झाल्या सगळ्या गाड्या, पूर्ण अंधार अंधार आहे. आणि गाडी टो करून चाललाय, गाडीचा accident झालाय असं वाटतंय. आणि हा एक हा एक पॅच आहे तो पूर्णपणे आपला जुना mumbaigoa highway होता ना, जो डांबरीकरण त्या तोच आहे. इकडे काय रस्त्याचं काय प्रोग्रेस चालूच नाही अजूनपर्यंत. बापरे, खालचं काय दिसत नाही, सगळी धूळ उडते. समोरून गाड्या सुद्धा खूप आहेत. बाबा खड्डा बघ केवढा, अरे बाबा. आणि यार पहिलं पहिलं खूप भीती वाटत होती ॲक्टिवा चालवायला, पण आता खूप कम्फर्टेबल वाटतंय चालवायला गाडी. कळत नाही बाबा डायव्हर्जन आहे की काय पुढे, कारण लाईट कमी आहे. रस्त्याचं काम चालूच आहे अजूनपर्यंत. पूर्ण मातीचे खडीचे ढिगारे आहेत, जेणेकरून मध्ये जे दोन रस्त्यांच्या मध्ये जो डिवायडर असतो ना तो बनवायचं काम चालू आहे इथे मध्ये आपलं. बाप रे, स्लो जावं, गाडी उडते पूर्ण. बापरे, हे बघा रस्ता असं.
ह्या ट्रकने तर पूर्ण धूळ करून टाकले. आपण ह्याला ओव्हरटेक करूया इथून बाजूनेच. तो जोपर्यंत स्पीड ब्रेकर क्रॉस करतो तोपर्यंत त्याला ओव्हरटेक करूया. इकडे इंडियन ऑइल आहे पण बंद आहे. अरे बापरे, इकडे तर रस्त्याचं काहीच प्रोग्रेस नाही, जसं आहे तसाच आहे, उकर उकरलेला पूर्ण. ते मुंबईवरून ट्रिपल सीटने गावी जायचं म्हणजे जिगरा भाऊचा गाडी चालवणाऱ्याचा. आणि रस्ता बघताय बापरे. अरे जाधव साहेब माझ्या पुढे आहेत, मला वाटलं माझ्या मागे राहिलेत आणि मला कधी ओव्हरटेक केला कळालंच नाही. F Z X F Z X आहे, एफ झेड एक्स. आणि बापरे खड्डा बघा केवढा, गाडी पूर्णपणे स्लो केल्या दादाने. अशी विचित्र अवस्था झाली गा या हायवेची, कुठे चांगला एकदम तर कुठे एकदमच खराब. कमीत कमी जे उकरलंय ते त्यांना तरी डांबरीकरण कसे पॅच टाकायला पाहिजे होते, पण ते पण नाही केलेत. आपण बाजूने घेऊया इकडून आणि इकडून वरती चढू. रस्ता पूर्ण खाली आहे, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, आपली हेडलाईट पॉवरफुल नाही, त्याच्यामुळे जर थोडी स्कूटी पळवायला भीती वाटते. ट्रॅफिकवाले उभे आहेत आणि धूळ खूप उडते रस्त्याला बाबा. बापरे, अरे सर खड्डा बघ केवढा होता, दिसलाच नाही. हे बघा, हे असे ए उचलतात, हे असे वरती जॉईनिंग असतात, ते असे वरती असतात, काही खाली असतात, त्याच्यामुळे गाडी आदळते, आपटते गाडी खड्ड्यामध्ये. समोरून ट्रक येतोय पण त्याची एकच लाईट चालू आहे. इकडे पुन्हा डायव्हर्जन. हो बाबा धीर धर. असं ट्रकच्या बाजूने गेलो की असं गरम वाफ येते आणि असं नॉर्मल चाललो की थंड हवा लागते. हा बघा, तेच काका आहेत जे मगाशी आम्हाला चहा पिताना भेटले भेटले होते आणि ते चालले रत्नागिरीला टॅक्सी घेऊन, त्यांची स्वतःची टॅक्सी आहे ती. भरपूर लोक स्कूटीने ट्रॅव्हलिंग करतात. आपण सुद्धा बघूया बोललो स्कूटी चालवून कसं वाटतं, बाईक बेस्ट आहे की स्कूटी बेस्ट आहे.
हा एक फीडबॅक मिळाला आपल्याला सुद्धा स्वतःचा. स्वतः चालवणं आणि दुसऱ्याने सांगणं खूप फरक आहे. त्याच्यामुळे मग मी विचार केला की स्वतः चालवून बघूया आपण. आणि हा पण घाट उतरलो, हा पुन्हा थोडा छोटासा घाट होता तो उतरलो आणि पुन्हा आपण आता डबल लेनला चालू झालोय. डायव्हर्जन सावधान. आणि पुन्हा डायव्हर्जन थोडा पुरता डबल लेन चालू होती, पुन्हा सिंगल लेन आहे. बापरे, बघा बोललो ना, जिथे जिथे जॉईनिंग आहे रस्त्याची तिथे तिथे रस्ता एकतर खाली असतो नाही तर एकतर वर असतो. अरे बापरे, पूर्ण खडी खडी आहे. आणि मुलं थांबले आहेत चहा नाश्ता करण्यासाठी. अरे बापरे, पूर्ण धूळ उडवून टाकले या ट्रकने. काय कळत नाही रस्त्यात खड्डे कुठे आहेत आणि कुठे काय नाही. आणि आपण पोचलोय कोलाड, कोलाडला पोचलो आपण. आणि इकडे आहे स्पीड ब्रेकर. बापरे, कोलाडला पोचलोय. रस्ता बापरे, बघा रस्ता बघा. फोर व्हीलरमध्ये आल्यावर काय कळत नाही एवढं रस्त्याचं, पण बाईक वगैरे घेऊन आलो तर ह्या रस्त्याचे चांगलेच दणके लागतात मा पाठीला. लवकरात लवकर चांगल्या रस्त्यावर पोचावं. अरे बापरे, आणि समोर येणाऱ्या गाड्यांच्या लेनवर आपण चाललोय. समोरून गाड्या आली तर आपल्याला खाली उतरावं लागेल. उतरलेलं परवडेल भाई. गाडी बघ खाली उतरले पूर्ण. थांबूया जरा, बघू दे. हा काकांची गाडी पूर्ण खाली उतरले.
काकांची गाडी पूर्ण खाली उतरली होती रस्त्याच्या इकडे, तर तिला बाहेर काढायचा प्रयत्न चाललाय. थांबा थांबा, स्ट्रेट करा, स्ट्रेट करा, स्ट्रेट करा, स्ट्रेट करा काका, स्ट्रेट. बस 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 बस, थोडं तिकडे घ्या काका, काका तिकडे घ्या, खाली उतरेल परत.
Twenty minutes later.
मी बोललो होतो ना, रॉंग साईडच्या रस्त्याला गाडी सगळेजण चाललेत.
A few moments later.
तर आपण आता थांबलो चहा प्यायला, तर त्या काकांना हेल्प केली थोडी, थांबूया थोडं, झोप यायला लागले, तर थोडी चहा पितो. मित्र गेलाय वॉशरूमला फ्रेश व्हायला. पूर्ण केस चिप्पत झालेत हेल्मेट घातल्यामुळे. तर भेटूया.